Dev Manus ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली होती. याचं कारण म्हणजे या मालिकेत असणारी वेगवेगळी पात्र. आज आपण याच मालिकेतील एक लोकप्रिय पात्र गाजवणाऱ्या अभिनेत्याबद्दल महत्त्वाचा खुलासा करणार आहोत. या अभिनेत्याचे वडील पुण्यात वॉचमनची नोकरी करायचे. आई अशिक्षित होती, त्यामुळे त्याचं शिक्षण आठवीपर्यंतच झालं. मग पुढे तो पेंटर म्हणून काम करू लागला. पण आईच्या इच्छेखातर त्याने पुन्हा शिक्षण पूर्ण करायचं ठरवलं. कसंबसं तो I T engineer झाला. हा अभिनेता आहे देव माणूस मालिकेतील डॉक्टर अजितची भूमिका साकारणारा kiran gaikwad. किरणने थोडे दिवस नोकरी केली. दरम्यानच्या काळात तो नाटकांचं दिग्दर्शन करायचा. तेव्हा त्याची ओळख शिवानीसोबत झाली. तिच्या मदतीने त्याला लागी रे झालं जी या मालिकेत काम मिळालं आणि पुढे अभिनेता म्हणून त्याचा प्रवास सुरू झाला. चौक चित्रपटात काम करत असताना किरणचं लग्न ठरलं होतं. त्या मुलीसोबत संसाराची तो स्वप्न पाहू लागला. पाच महिन्यात तो त्या मुलीसोबत फक्त दोन ते तीन वेळाच भेटला. पण एक दिवस त्याला मेसेज आला की तिचं दुसऱ्या कोणासोबत प्रेम आहे. त्यानंतर किरण खूप डिप्रेशनमध्ये गेला. त्या मुलीचं लग्नही झालं. त्यामुळे सतत विचाराने तो खचून जाऊ लागला. पण एक दिवस हे सगळं बाजूला सारून तो पुन्हा नव्या जोमाने कामाला लागला. तिचं लग्न झाले हे लक्षात घेऊन त्याने मूव्ह ऑन करण्याचा निश्चय केला. किरणला आता त्याच्या कामातच गुंतून राहायला आवडतंय. लवकरच तो नवनवीन प्रोजेक्ट्समधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. किरणने साकारलेल्या भूमिकांमधली तुमची आवडती भूमिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा व अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.